नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तारखेच्या अयोध्यामधील प्रभू श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठापना कार्यक्रमाच्या निमित्ताने माधवनगरमध्ये विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. भव्य शोभायात्रेचं आयोजन करून भव्य अशी कलश यात्रा काढण्यात आली. त्यानंतर आमंत्रित असलेला अक्षता विविध बचत गटांच्या माता भगिनींच्या माध्यमातून घरोघरी वाटण्यात आल्या. तसेच माधवनगरच्या पहिल्या महिला लोकनियुक्त सरपंच यांच्या आवाहनानुसार प्रत्येक घरामध्ये संध्याकाळी रामनामाचा जपाचा अखंड कार्यक्रम संपूर्ण माधवनगरमध्ये घरोघरी करण्यात आला आणि याच कार्यक्रमाच्या अंतर्गतला तिसरा आणि शेवटचा टप्पा म्हणजे उद्याचा कार्यक्रम दिनांक बावीस जानेवारी रोजी होणाऱ्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाच्या या आनंद उत्सवानिमित्त माधवनगरमध्ये कार्यक्रमाचं आयोजन व नियोजन करण्यात आलेलं आहे. ते असे: माधवनगरमधील रामकृष्ण मंदिर येथे सकाळी दहा ते बारा या वेळेमध्ये गीत रामायणचं मंत्रमुग्ध कार्यक्रम होणार आहे. प्रभू श्री रामचंद्राच्या अयोध्येत प्राणप्रतिष्ठापनाच्या कार्यक्रमाचे लाईव्ह प्रक्षेपण दुपारी बारा वाजल्यापासून सर्वांना पाहण्यासाठी मोठ्या एल ई डी स्क्रीनची सोय करण्यात आली आहे. त्यानंतर महाआरती व प्रभू श्रीरामाच्या चरणी अक्षता वाहायच्या आहेत. यानंतर सामाजिक संस्थांच्या सहकार्याने प्रसाद वाटप करण्यात येणार आहे. कार्यक्रमाचं नियोजन पूजन, महाआरती, प्रसाद वाटप श्री राधाकृष्ण गीता मंदिर ट्रस्ट प्रमुख रामनिवास बजाज, रमेश बंग, मंडप स्पीकर नियोजन राजकुमार घाडगे, शिवाजी डोंगरे, देवीलाल बागल, एलईडी स्क्रीन कार्यसम्राट आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्याकडून करण्यात आलंय. संगीत रामायणचा कार्यक्रम स्मिता जोशी, शरयू देस देसाई, अनिता आवटे व स्वराली महिला भजनी मंडळ माधवनगर. सर्व जाहिराती डिजिटल बोर्ड राजू आवटी, योगेश देसाई, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, व्यापारी सर्व मंडळ, सर्व पक्षांचे नेते व कार्यकर्ते, सर्व महिला मंडळ, बचत गट, सर्व मंडळे व सामाजिक कार्यकर्ते यांच्याकडून आयोजन करण्यात आलंय. तर ह्या ऐतिहासिक कार्यक्रमाचे साक्षीदार होण्यासाठी माधवनगर गावामधील राम प्रभू श्रीराम भक्तांनी सोमवार दिनांक बावीस जानेवारी रोजी मोठ्या संख्येने सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी कार्यक्रम संपेपर्यंत बहुसंख्येने राधाकृष्ण गीता मंदिरमध्ये उपस्थित राहायचं आहे. दिनांक सोमवार बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी वेळ सकाळी दहा वाजल्यापासून दुपारी कार्यक्रम संपेपर्यंत कार्यक्रमाचे संयोजक सकल हिंदू समाज माधवनगर सांगली यांनी केला आहे.